आ आ, आणीदार अगदी घरच्यासारखं सारख कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ शालेय शालेय वयातच शाहूंच्या विचारांचे बीजारोपण करण्यात शाहू छत्रपती फाउंडेशन यशस्वी ठरले आहे राजश्री शाहूंच्या विचारांचे खरे वारसदार म्हणून या संस्थेच्या कार्यकर्त्याचा मला अभिमान आहे असे गौरवोद्गार ज्येष्ठ इतिहास संशोधक प्राध्यापक डॉक्टर जयसिंग पवार यांनी येथे बोलताना काढले शाहू छत्रपती फाउंडेशनच्या वतीने घेण्यात आलेल्या राजश्री शाहू विचार व प्रचार परीक्षेचा पारितोषिक वितरण समारंभ शाहू स्मारक भवनात झाला या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून प्राध्यापक डॉ जयसिंगराव पवार बोलत होते रैत शिक्षण संस्थेचे विश्वस्त उद्योगपती एम बी शेख राधानगरीच्या तहसीलदार सौ अनिता देशमुख पोलीस निरीक्षक वैष्णवी पाटील इतिहास संशोधक प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र घाडगे कोल्हापूर जिल्ह्यातील पहिले ग्रामसेवक शंकरराव केंबळकर शाहू छत्रपती फाउंडेशनचे अध्यक्ष प्राध्यापक जॉर्ज क्रुझ सचिव जावेद मुल्ला यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम झाला यावेळी बोलताना राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख यांनी स्पर्धा परीक्षेसाठीची पूर्वतयारी म्हणून शाहू छत्रपती फाउंडेशन तर्फे घेण्यात आलेल्या राजश्री शाहू विचार प्रचार परीक्षेचा समावेश करावा लागेल असे मत व्यक्त केले रैत शिक्षण संस्थेचे विश्वस्त एम बी शेख यांनी आपण ज्या संस्थेत शिकलो आणि ज्या रैत शिक्षण संस्थेत विश्वस्त म्हणून काम करत आहे त्या संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील राजश्री शाहूना गुरुस्थानी मानत होते अशा राजश्री शाहूंचा विचार तळाकाळापर्यंत पोहोचण्यास शाहू छत्रपती फाउंडेशन यशस्वी ठरल्याचे सांगितले या कार्यक्रमात फाउंडेशनचे संचालक नवाब शेख यांची महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या जिल्हा सचिवपदी निवड झाल्याबद्दल तर निसार मुजावर यांचे नॅशनल युनियन ऑफ पोस्टल एम्प्लॉईज या संघटनेच्या जनरल सेक्रेटरीपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला यावेळी राजेंद्र घाडगे पोलीस निरीक्षक वैष्णवी पाटील प्राध्यापक जॉर्ज क्रूझ यांची भाषणे झालीत नवाब शेख यांनी आभार मानले सूत्रसंचलन सह सादिया मुजावर यांनी केले या स्पर्धेतील विजेत्यांची नावे खालीलप्रमाणे राजश्री बालसुबोध इयत्ता तिसरी इयत्ता दुसरी तिसरी प्रथम क्रमांक कुमारी दिशा नितीन जाधव डॉक्टर डी वाय पाटील विद्यानिकेतन साख नगर दिग्विजय अमोल पाटील डॉक्टर डी वाय पाटील विद्यानिकेतन नगर कुमारी वेदिका विक्रम सुतार पाराश्वर विद्या मंदिर नवे पारगाव कुमारी सृष्टी संग्राम सूर्यवंशी विद्यामंदिर नवे पारगाव राजबीर विकास पाटील स्वराज कोचिंग क्लासेस राजश्री सुबोध यत्ता चौथी पाचवी प्रथम क्रमांक प्रद्युम्न कुलदीप पाटील वारणा विद्यानिकेतन राजश्री प्रबोध यता सहावी व सातवी प्रथम क्रमांक कुमारी स्वराज सागर वातकर उषा राज्य हायस्कूल राजारामपुरी वीरे अमित जाधव वारणा विद्यानिकेतन राजश्री प्रवीण आठवी व नववी प्रथम क्रमांक आदित्य आनंदा गडेकर वारणा विद्यानिकेतन माऊली काशीनाथ लोकरे वारणा विद्यानिकेतन राज्यवर्धन मानसिंगराव भंडारी नरंदे हायस्कूल नरंदे कोल्हापूर दर्पण न्यूज साठी अनिल पाटील निर्भीड बेधडक बातमीसाठी दर्पण न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब कराजित रांजणे दर्पण न्यूज